जय शिवराय मित्रांनो. शेतकऱ्यांसाठीचं एक महत्त्वपूर्ण असं अपडेट आहे आणि ते म्हणजे पीएम किसान योजना आणि namo shetkari sanman yojana ह्या योजनेमधील प्रत्येकी 2-2 हजार रुपयांचा लाभ जर तुम्हाला मिळवायचा असेल तर तुम्हाला आता विशिष्ट ID card किंवा farmer ID card हे कार्ड बनवणं हे बंधनकारक झालेलं आहे. आता सरकारने या संदर्भात नवीन नियम लागू केलेला आहे आणि ते म्हणजे शेतकऱ्यांनी ओळखपत्र नोंदणी करणे गरजेचे आहे, अन्यथा तुम्ही या पीएम किसानच्या योजनेसाठी अपात्र ठरू शकता. मित्रांनो, या पीएम किसानच्या योजनेबरोबरच तुम्हाला पीक विमा योजना असो किंवा अतिवृष्टीचं नुकसान असो किंवा शेतकऱ्यांसाठी दिल्या जाणाऱ्या इतर कुठल्याही योजनेचा लाभ जर तुम्हाला मिळवायचा असेल तर तुमच्याकडे यानंतर आता हे farmer ID card असणं अनिवार्य आहे. त्यामुळे जेवढं शक्य होईल तेवढं लवकरात लवकर तुम्ही हे farmer ID card बनवून घेतलं पाहिजे. आता पाहू थोडक्यात या farmer ID card बाबतचे नवीन नियम. आता यानंतर शेतकऱ्यांचे आधार कार्ड आणि सातबारा उतारा हे लिंक असणे अनिवार्य आहे. हे नवीन शेतकरी ओळखपत्र जर तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला पीएम किसान योजना आणि namo shetkari sanman yojana या दोन्हीही योजनेचा लाभ यानंतर मिळणार नाही. आणि त्याबरोबरच शेतकरी कुटुंबातील प्रत्येक सदस्याचे आधार कार्ड यामध्ये तुम्हाला लिंक करणं हे गरजेचं आहे. त्यामध्ये तुम्हाला eKYC सुद्धा कंप्लीट करणं गरजेचं आहे आणि त्याबरोबरच बायोमॅट्रिक व्हेरिफिकेशन सुद्धा तुम्ही करून घेणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. हे झालं तुम्हाला हे विशिष्ट कार्ड बनवण्यासाठी काय करायचं, परंतु मी तुम्हाला काही यामध्ये सोप्या टिप्स सांगतो. शेतकरी मित्रांनो, लवकरात लवकर तुमचं आधार कार्ड आणि सातबारा हे कागदपत्र एकमेकांना लिंक करून घ्या. तुमची eKYC update करण्यासाठी CSC centre, आधार सेंटर किंवा इतर अधिकृत पोर्टलचा वापर करा. तुमचा मोबाईल क्रमांक तुमच्या आधार नंबरशी लिंक आहे का हे तपासा. बायोमॅट्रिक संदर्भात येणाऱ्या समस्यांसाठी तुमच्या जवळच्या ई सेवा केंद्राला भेट द्या. तुम्हाला हे कार्ड बनवत असताना जर OTPची समस्या येत असेल तर तुम्ही हेल्पलाईन क्रमांकावर संपर्क साधा. तर मित्रांनो, हे नियम 1 फेब्रुवारी 2025 पासून लागू केलेले आहेत आणि येत्या 15 मार्च 2025 पर्यंत तुम्हाला तुमची eKYC पूर्ण करणं गरजेचं आहे, कारण त्यानंतर पुढील पीएम किसानच्या हप्त्यासाठी तुम्हाला अपात्र देखील केलं जाऊ शकतं. यामध्ये सरकारने स्पष्ट केले की शेतकऱ्यांना त्रास होऊ नये म्हणून नवीन सुविधा केंद्रे यामध्ये सुरू करण्यात येणार आहेत आणि त्यासाठी अधिकृत वेबसाईट सुद्धा दिलेली आहे. आणि शासनाने असे आवाहन केले आहे की शेतकऱ्याने वेळेत ही प्रक्रिया पूर्ण करून आपला पुढील हप्ता हा सुनिश्चित करावा. तर शेतकरी मित्रांनो, हे होतं पीएम किसान आणि नमो शेतकरी सन्मान या योजनेबद्दलचं महत्त्वपूर्ण असं अपडेट. आणि तुम्ही अजूनही या फार्मर ID कार्डला रजिस्ट्रेशन केलं नसेल किंवा विशिष्ट ओळखपत्र या कार्डसाठी तुम्ही अजूनही नोंदणी केलेली नसेल तर कृपया लवकरात लवकर या कार्डसाठी तुम्ही ऑनलाईन अप्लाय करा.
जेणेकरून येणाऱ्या सर्व पीएम किसान आणि namo shetkari sanman yojana याबरोबरच शासनाच्या सर्व योजनांचा लाभ तुम्हाला मिळत राहावा. आशा करतो ही माहिती तुम्हाला नक्कीच उपयोगी पडेल. शेतकरी मित्रांनो, ही जर माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तेव्हा भेटूया नवीन अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय किसान.